जंगल जंगल बात चली है, पता चला है कि चड्डी पहन के फूल खिला है.
या!
मी गोळ्या छोटा मोगली.
मी करण्या मोठा मोगली.
चल.
या!
आ!
चोर
ए चोर पकडा चोर.
ए, आम्ही चोर नाही.
ए, थांब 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 थांब, थांब, थांब.
तुम्ही चोर नाही तर मग कोण आहेत तुम्ही?
अरे मी गोळ्या छोटा मोगली.
मी करण्या मोठा मोगली.
तुम्ही मोगली होय?
हा.
आयला पण मी बघितलं होतं टीव्ही मध्ये मोगली जंगलामध्ये फिरतो. तुम्ही असं उघड रस्त्यावर काय हिंडाता?
अरे मग जंगलातच चाललोय ना.
अरे पण मग इथं कुठे जंगल आहे? जंगल तर लय लांब आहे ना तिकडं.
अरे मग तिकडे चाललो ना लांब जंगलात.
जंगलात जाणार आहेत का?
हा.
जंगलात जाऊन काय करणार?
अरे कसं आहे माहिती आहे, ही दुनिया लय पापी झाली.
हा.
या दुनियेत आमचं मन रमत नाही, म्हणून आम्ही जंगलात जाणार आणि तिथं वन्य जीवामध्ये आमचं मन रमवणार.
हा.
म्हणजे तुम्ही कायमच जंगलात जाणार,
आयला गोळ्या,
हा.
होय गोळ्या,
माघारी येणार नाही?
नाही येणार.
नाही. <laughs> आईला लय खुश झालो मी.
ए यार, हे बघ, तुम्ही जंगलात जाणार, तुमचं मन रमणार. मी पण येऊ का रे जंगलात मन रमवायला, मोगली व्हायला?
अरे तू कशाला येतो? तुझं तोंड बघून ते वन्यजीव सगळं पळून जाते. तू थांब इथं.
तुम्ही माघारी येणार नाही ना?
अरे अजिबात नाही येणार आम्ही.
भाऊकी लय खुश झालोय मी राव.
चला.
अरे पण खुश होण्याजोगं काय
ही जंगलात जा,
ए अरे तुम्ही बसा इथं.
काय बाबा, खुश होण्याजोगं
उशीर करू नका, जंगलात जा, जंगलात जाणार मी.
एवढा का खुश झाला तू?
अरे लय खुश झाली मला. चल.
बरं सांग मला काय विषय, चल.
कसं असतंय सरपंच, तुम्ही जर चांगली स्तुत्य कामं केली तर त्याचं प्रशंसा कौतुक आम्ही करणारच आहे ना. पण तशी कामं तर करा ना पहिले तुम्ही.
अहो अहो पिंटू शेठ, किती कामं झाल्यात आणि किती कामं आता होणार आहेत. अहो रस्त्याचं काम झालं, जलयोजना झाली, गावामध्ये एकही घर असं नाही की बा तिथं लाईट नाही, रस्त्याच्या कडेला लाईटीचे खांबळे आहेत, सगळी कामं झालेली आहेत.
तुम्ही एवढं फलाना फलाना सांगताय, पण ही सगळी कामं आमच्या बापूच्या टायमात मंजूर झालेली आहे, त्याचं काय?
अहो मंजूर झाली पण कामं तर आता झाल्यात ना.
जंगल जंगल बात चली है, पता चला है चड्डी पहन के फूल खिला है.
ए जंगल जंगल कुठं?
इकडे इकडे इकडे. हो सरपंच, अहो काय आहे?
हा.
तुम्ही म्हणता गावचाला विकास केला ना आम्ही काम करतोय, लोक तर उघडी नागडी हिंडायला लागल्यात.
अहो पिंटू शेठ, तुम्हाला नाही माहिती अजून, तो गोळ्या आहे, गोळ्या गोळ्या काय कधी करीन ना ते फक्त मलाच माहिती.
हायला बरं गोळायला का हे यार, काय केलंय हे?
अरे आम्ही मोगली झालोय, मोगली बनून जंगलात फिरायला चाललो.
तुम्हाला कळतंय का? तुम्ही मोगली नाही, तुम्ही भोंगळी भोंगळी.
पिंटू शेठ तुम्हाला तेच दिसणार, आम्ही भोंगळे इथे. सोडा पापी दुनिया, चला आपलं.
जंगल जंगल.
ए इकडे.
काय
अरे पण तुम्ही आता चालले कुठं? मोगली का बनले?
सरपंच, ही दुनिया आहे ना लय वाईट आणि दुष्ट आहे. आम्हाला आहे ना इथं राहू वाटाना, त्यामुळे आम्ही मोगली बनून जंगलात चाललोय राहायला.
मोगली बनवून जंगलात राहायला चालले.
हा.
बर, मोबाईलवर व्हिडिओ बघितला का?
हा बघितलं.
बघितला ना?
हा.
हा मग जा तुम्ही जंगलातच जा मोगली.
हा.
हो अहो, जा काय जा, त्यांना घरी पाठवा, कपडे बिपडे घाला म्हणा त्यांना.
हा. अहो पिंटू शेट, त्यांना आता किती समजून सांगितलं ना ती ऐकणारच नाही. त्यांना एखादी ठेस लागली ना बरोबर येतात ती घरी.
पापी दुनिया.
चला.
जंगल जंगल पता चला है.
आपण काहीच नाही बोलायचं. बरं जाऊ द्या, चला. तुम्ही आहे ना मला आहे ना मदत करताना थोडी गाव आहे ना राजकारणामध्ये, याचा मला खूप अभिमान आहे.
तुम्ही चांगली कामं करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. पण वाईट काम केलं का आमच्यासारखं वाईट कोण नाही.
बरं चला, येऊ का जरा, मी येतो पंचायत समितीला जाऊन.
हा, आम्हाला जायचंय, चला.
हं? हा ठीक.
आई मध्ये मध्ये थांब थांब मध्ये आता एकटं राहायची तयारी कर.
काय रे
तुझा नवरा तिकडं मोगली होऊन जंगलात चाललाय.
मोगली होऊन म्हणजे?
हा, अगं एवढं नवऱ्याला छळीत असते तू. आईला बरं झालं मी आता तुझ्यासोबत लग्न नाही केलं, लय थोडक्यात वाचलं राव. <laughs> ते टाळी
मला पण दे, मला पण दे.
गप तुला नाही का
हे यार काय बोलताय, काय झाले, कुठे ते?
ते काय आम्हाला तिकडे मंदिराचा कडेचा रस्ता आहे का, तिथं भेटले होते दोघं पण.
हा तिकडे काय?
हा
<laughs> जंगलात. चल.
आपण तो का खुशी ते मला कळालं नाही अजून बुवा.
हो golu dada, कंदमुळे गावले इकडे हो का?
काय कुठे? छी, करण्या कंदमुळे नाही ते, कुत्र्याची विष्ठा आहे.
मग तुझ्या आईला थोडक्या वाचला तर मी खाल्ला असता आता ते.
अरे काय करण्या,
golu dada, मोगली तर चालू आहे, पण मोगली व्हायच्या आधी आपल्याला मोगलीचं शिकावं लागेल सगळं.
शिकू ना. कसं आहे माहिती आहे, तवा तर आपलं पोट भरत नाही तर उगाच आपल्याला हे असं काही बी सापडत चलल
जवळ मोगली होत नाही तर आपल्याला कळणार सुद्धा नाही. बरं मी काय म्हणतोय, संध्याकाळच्या शेकुटीला लाकडं गोळा करावं लागेल आपल्याला.
नाही. हा हा बरं चल, लाकडं गोळा करू आपण आता.
चला.
अय करण्या, तू आहे ना त्या मोगलीच्या उगा इज्जत काढू नको बर का.
हा
तू असं काही बी शोधतो आणि म्हणतो कंदमुळे सापडले. अरे तुझं असं करशील तर मी तुला गावातच ठेवी ना, घेऊनच जाणार नाही.
हो golu dada, अहो तुमच्याशिवाय मला काय माहिती नाही ना. चला ना घेऊन, तुम्ही सांगसा ना तेच करणार मी आता फक्त.
बर बर ठीक आहे चालेल.
चल.
ओ थांबा, आओ कुठे पळताय? थांबा म्हणते इथं तर लागले पळ.
अहो पळा की.
सोडा भाऊजी, सोडा त्यांना. अहो फक्त बोलायचंय मला, सोडा. मला सांगा कुठे चालले तुम्ही?
जंगलात चाललोय आम्ही.
जंगलात?
हा.
अन का ते जंगलात का चालले?
अगं बायको, पापी दुनिया आहे ग ही. ह्या पापी दुनियेत आहे ना आम्हाला राहूच वाटाना, त्यामुळे आम्ही आहे ना जंगलात राहणार.
हा
जंगलामध्ये ते पक्षी, प्राणी, झाड, परत ते झुळझुळ वाहणार पाणी, तो असा गारगार वाहणारा वारा, त्या पानांची अशी हालचाल, सळसळाट आणि कंदमुळं खाणार, त्याच्यातच आम्ही आमचं मन रमवणार.
सळसळाट आणि कंदेमुळे खाणार तिथं.
या पापी दुनियेत आहे ना आमचं मनच लागत नाही.
असं करणार आहे का?
हो.
बरं चालतंय, जा मग तुम्ही. आता काय करणार आहे शेवटी? तुम्ही तिकडे गेले म्हणल्यावर मी इथे एकटी राहणार. एकटी कशी राहू ना मी पापी दुनियेत या. मग मला दुसरं लग्न करावं लागणार.
ए नको ए बायको, असं काही नको करू, दुसरं लग्न नको करू, कॅन्सल.
मग
मी नाही जाणार जंगलात, नाही जाणार.
नाही.
ओ golu dada,
ए करण्या गप तू. अरे मी विसरलोच होतो ना, माझे बायका पोर आहेत.
ओ golu dada, अहो बायको आहे पण पोरं कुठे तुम्हाला?
अरे पण बायको तर आहे ना, आज ना उद्या पोरं होते ना.
अच्छा, मग तुम्ही नाही ना वय?
यायला, हो. मी नाही येणार, तुला जायचं तर तू जा भो.
हो.
यायला तू काही बी खोळ घालून देतो माझ्या डोक्यात, जा पळ.
golu dada, मी कुठे जाऊ एकटा मग? मी पण राहतो इथं.
मग बघ तुझं तू जा, नाही तर नको जाऊ. मला काय सांगतो? ए बायको, चल का आपलं.
कपडे कुठे सोडले ते सांगा आधी.
हायला, ते वाड्याच्या कडेला कपडे काढले होते ते तिथेच राहिले.
चला शोधू.
चल जाता जाता घेऊन जाऊ.
घेऊन नाही गेलं पाहिजे कुणी म्हणजे झालं. नमस्कार मंडळी, आज शूटिंग मधून जरा वेळ काढला, म्हटलं काहीतरी गमती जमती करावं, थोडंसं खेळावं, फ्रेश होईल तेवढंच. त्याच्यामुळे आम्ही आता ठरवले की संगीत खुर्ची खेळायची. आपल्याकडं वाजंत्री पण आहे, मंगेश आपला स्वतः तो वाजवणार आहे. आणि बंद झालं की मग सगळ्यांनी आपापल्या खुर्च्या बघायच्या आणि बसायचं. तर चला बघूया काय मजा करायची. आणि हा आत्ताच नाही, ए, उठे.
ए, आता नाही वाचायचं, बोल.
अरे वाजव ना मंगेश, वाजव वाजव.
ऐका, आणि जो जिंकणार आहे त्याला जे हरतील सगळे त्याच्याकडून पार्टी भेटणार आहे.
हे पार्टी,
अरे आधी जिंक आणि मग पार्टी खाय, कळलं का?
अरे मी जिंकणार आहे.
अरे, जिंकणार तर मीच आहे, तू नको काळजी करू.
हा, आम्ही इथं उगाच आहेत का मग?
हा.
हा चला
चला चला
ए, चालू झालं, चालू
चला.
वाजायला चालू झालं.
झालं.
ए, एका बाजूनी पळा सगळे.
ए पाट्यावर, ए पाट्यावर, पाट्यावर.
ए ए, नाही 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 नाही. ए अरे, ए चिटिंग झाली. अरे गेम सारखे खेळाय. नाही नाही, चिटिंग झाली.
नाही नाही, ए बरं,
परत खेळा. ए नीट केला. हा, उलट फिरायचं नाही, सरळच आहे गोळ्या. तुला पळायचं कुठून कळतं का? सरळ चला, लाईनीत थांबा सगळे. चला चला, लाईनीत थांबा. नीट खेळा आता, चला.
आणि आधी मध्ये बसायचं नाही, हे रूल सांगा यांना.
हा, मध्ये नाही बसायचं आधी.
रूल्स माहिती नव्हते आम्हाला, आम्हाला माहिती नव्हते रूल्स.
रूल्स ऐका, रूल्स इकडून मी कॅमेरा मागून बघितलं जाईल आणि बात केला जाईल तो गड्या.
ओके ठीक आहे, चलो.
चला रेडी. हा, अरे एका माग्यांच्या मागे उभे राहा. हा चला रे.
हा, रेडी.
नाही
गोळ्या बाद, गोळ्या बाद झालेला आहे. गोळ्या बाद झालेला आहे. नाही नाही, गोळ्या बाद झालेला आहे. गोळ्या बाद झालेला आहे. मधून आला गोळ्या.
नाही बसून याला मारून पूर्ण मग खुर्ची धरायची.
एक खुर्ची काढा आता.
golu dada, बस बादल्या खुर्ची, बादल्या खुर्ची बस.
गोळ्या खुर्ची
ही खुर्ची काढा, ही खुर्ची काढा, ही तुटायलेली.
नाही नाही, अहो त्याला बसू द्या ना.
नाही नाही, त्याला बसू द्या तिथं, बसून ठेवा, अंतर वाढेल म्हणजे.
हा बरं जमतंय, बसून ठेवा.
हा
एक मिनिट, गोळ्या मधातल्या खुर्चीवर बस.
नाही नाही, ही इथंच राहू ना.
हा, ती राहून दे तिथंच.
तिकडे तिथं का?
हा, तिला कोपऱ्यातल्या खुर्ची बसवा.
हा थांबा. हा बस इथं, याच्यावर बस.
पडे घ्या, पडे घ्या थोडे
हम्म
हा बस. हा बरं, याच्यावर पडेल का?
थोडे पडे घ्या.
हम्म
हा नीट बस, पाय तुटला तिचा.
हा बस.
चला रेडी, बस गोळ्या बस.
ए, थांब ए.
चला.
ए करण्या, करण्या नाही चिट्टी काय करण्या,
<laughs> मंदा मंदा बाद झालेली आहे इथं.
अरे यार,
बर चला.
करण्या किती आयडिया करतोय. खुर्ची जवळ आली ना, खुर्ची जवळ आली का पळतच नाही.
तुम्ही मागे अंतर ठेवत होते, तुम्ही त्याच्या जवळ जायचं ना. हा,
आता थांबा,
जाऊ बदली, जाऊ बदली.
मधलीच राहून द्या.
हा बस.
हा चला.
तू बस.
हा मंदा बसा.
आता
हा चला, आता दोघांमध्ये चला रेडी. वाजंत्री वाजवा.
थांबायचं नाही, थांबलं की बाद.
करण्या, करण्या, करण्या. नाही, ए, नाही, नाही, करण्या थांबलाय. ए, नाही, नाही, ए, करण्या थांबलाय, थांबलाय. नाही, नाही. ए, थांबलाय.
बरं ऐका, बरं ऐका, बरं ऐका, दोघांसाठी एक शेवटचा राऊंड.
कॅमेरा मागून बोलले होते. डबल
दुसरं थांबायचं नाही आणि जर एखादा हळू चालला आणि त्याला मागून येऊन जर एखादा खेटला तर त्याला हा क्रॉस जमतंय.
थांबायचं नाही. नाही नाही, ओव्हरटेक केलं जमते का? जमतंय मग, चला की मग.
चला चला, रेडी, चला वाजंत्री वाजवा.
ए, की काय बघा, ही काय चिठ्ठी केली आहे काय?
<laughs> आता बंडू सर जिंकलेले आहेत.
ए, ए, मी म्हणलं होतं बघा हॉटेलमध्ये.
टाळ्या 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 टाळ्या.
अभिनंदन, अभिनंदन.
Thank you, thank you, thank you, thank you,
Bandu sir अभिनंदन.
शेवटून दुसरं आलो.
thank you, thank you. वाजंत्री, वाजंत्री मला.
तर चला प्रेक्षकांनो, बाय बाय, भेटू परत नवीन एका खेळात.
बाय.